अजून एक गोष्ट आपल्या लक्षात आणून द्यायची आहे की आपण वेगवेगळे जे स्मार्ट सारखे उपक्रम चालवले, आता त्याला चांगली गती मिळालेली आहे. खरं म्हणजे मध्यंतरी दोन वर्ष त्याला काही गतीच नव्हती. आपला जो काही त्याचा जो काही काळ होता त्या काळातले दोन तीन वर्ष आपण वाया घालवले आहेत. पण मला असं वाटतं आता आपण याच्यावर गती घेतलेली आहे, तर आपल्याला जे पैसे त्याच्यात सँक्शन आहे किंवा जे आपल्याला कर्ज सँक्शन आहे त्याचं पूर्ण युटिलायझेशन व्हायच्या दृष्टीनं या दीड ते दोन वर्षाचा प्रोग्राम आपल्याला तयार करावा लागेल. कारण आपण या माध्यमातून एक ॲग्री बिझनेस ऍक्टिव्हिटी उभी करतोय. शेवटी केवळ शेती नाही तर शेतीसोबत आपण जोपर्यंत ॲग्री बिझनेस ऍक्टिव्हिटी उभी करणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळू शकणार नाही. आणि म्हणून आपला तर मूळ संकल्पना आहे की दहा हजार गावांमध्ये आपल्याला ही ॲग्री बिझनेस ऍक्टिव्हिटी सुरू करायची आहे. आता सुरुवात त्याची चांगली झालेली आहे. आता याच्यामध्ये कुठलाही खंड न पडता याला जेवढ्या विस्तारानं आपल्याला करता येईल तेवढ्या विस्तारानं आपण केलं पाहिजे. खरं तर आज कृषी विभागाच्या माध्यमातून इतक्या